मोडनिंबच्या यात्रेत यंदा कोणत्याही प्रकारच्या डिजिटल बोर्ड किंवा डिजिटल फलकाचे दर्शन होणार नसून यावर्षीच्या यात्रेत आलेल्या भाविकांना फक्त देवाचेच दर्शन होत असून वेताळबाबा परिसर, मंदिर, मस्जिदवर फलक लावण्यास बंदी घातल्याने दर्शनाला येणाऱ्या भाविकांमधून याचे स्वागत होत आहे. यात्रा अगोदर यात्रा शांततेत पार पाडण्यासंदर्भात पोलीस प्रशासन, ग्रामपंचायत व ग्रामस्थ, वेताळ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष कुरण गिड्डे, उपाध्यक्ष संभाजी लादे, सचिव विजय खिलबोडेसह पदाधिकारी यांच्यात बैठक पार पडली होती. त्या बैठकीत वेताळबाबा परिसर व यात्रा कालावधीत कोणत्याही प्रकारचे डिजिटल फलक न लावण्याचे ठरवण्यात आले. त्याचबरोबर डीजेच्या आवाजाच्या मर्यादेबाबत निर्बंधही घालण्यात आले आहेत. यात्रा सुरू होण्यापूर्वीच डिजिटल फलक लावण्याची चढाओढ गेल्या वर्षी दिसून आली होती. मग या चढाओढीतूनच देवाची मंदिरे, मस्जिदही डिजिटल फलकामुळे झाकून गेली होती. मात्र यावर्षी डिजिटल फलक न लावण्याचा निर्णय घेतला गेल्याने यावर्षी एकही डिजिटल फलक यात्रा परिसरात लावला गेला नाही. त्यामुळे मंदिर, मस्जिदवर केलेली विद्युत रोषणाई भाविकांना आकर्षित करीत असून दर्शनही सुलभ होत आहे. भाविकातून समाधान याबाबत व्यक्त होत आहे. गेल्या वर्षी यात्रा कालावधीत लावण्यात आलेल्या या डिजिटल फलकाबाबत सर्वप्रथम लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजने बातमी प्रसिद्ध केली होती. त्यानंतर सर्वसामान्यातून प्रतिक्रिया उमटल्या होत्या. यावर्षी डिजिटल फलक मुक्त यात्रा होत असल्याने एक नवा आदर्श वेताळ देवस्थान ट्रस्टने पोलीस प्रशासनाच्या, ग्रामस्थांच्या सहकार्यातून घालून दिला असून या निर्णयाचे भाविकांमधून समाधान व स्वागत होत असले तरी प्रसिद्धीच्या हव्यासापोटी फक्त डिजिटल फलक लावून कार्यभार साधणाऱ्यांमधून नाराजी असल्याची चर्चा ऐकायला मिळत आहे. यात्रा कालावधीत डिजिटल फलक बंदी, डीजेच्या आवाजावर घालण्यात आलेल्या निर्बंधाबाबत तुम्हाला काय वाटते याबाबत आपली प्रतिक्रिया जरूर कळवा. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.